Hello friends, welcome to my channel Aditi Lifestyle. तर चलो, आता हा गुरुवारचा ब्लॉग आहे. तर इकडे छान असं झाडांच्या पासून शूट घेतलेलं आहे. तर झाडाला भरपूरच फुलं येत आहेत, पण खाली आल्यानंतर ती पानं थोडी सुकलेली आहेत, पण खालच्या भागालाच फुलं छान आलेले आहेत. तर चला, छान अशी झाडं व्यवस्थित कंडिशनमध्ये आहेत. टेरेस पॅक केल्यामुळे थोडं असं त्यांना व्यवस्थित जवळून बघता येत नाही, तरीसुद्धा माझं नेहमी लक्ष असतं. तर हे आहे गुलाबाचं झाड. हे अगदी 2 महिन्यापूर्वी आणलं होतं, मिस्टरांना गिफ्ट केलं होतं त्यांच्या ऑफिसमधले. तर ते लावायचंच राहिलेलं आहे, बराच वेळ झालेला ते लावलेलंच नाही आहे, बरेच दिवस झालं. तर चला, इकडे ह्या जाईच्या झाडाला पण छान अशा भरपूर कळ्या आलेल्या आहेत, इकडे पण फुलं लागलेले आहेत. तर चला, आज माझं सगळ्यात फेवरेट काम करणार आहे मी, मस्तपैकी झाडे लावणे म्हणजे प्लांटिंग. मला खूप खूप खूपच आवडतं झाडं लावायला. जागा अपुरी आहे, पण एवढ्या भागामध्ये पण भरपूर झाडं लावलेले आहेत. तिकडच्या त्या साईडच्या गॅलरीमध्ये पण झाडं लावलेले आहेत, पण खूपच आवडतं मला झाडं लावायला. तर चला, इकडे लावलेले आहेत आतमध्ये स्वराचे फोटोज. जरा भिंत आता छान दिसत आहे, रिकामी रिकामी वाटत होती, पण छानच दिसत आहे, लुक चांगला आला आहे. तर चला, इकडे आता स्वरा आलेले आहे स्कूलवरून. येऊन आता ती फ्रेश झाली, ती पेपर चालत आता, उद्या आहे लास्टचा पेपर शुक्रवारी. तर चला, आता हे जरा झाडं तिथून काढणं घेणं जरा अवघडच पडतं, कारण टेरेस पूर्ण पॅक केल्यामुळे. तर आधी ओपन टेरेस होता तेव्हा मी खूप झाडं लावायची, खूप झाडं. अक्षरशः मी लॉकडाऊनमध्ये सिमेंटच्या वगैरे कुंड्या बनवल्या होत्या आणि सगळी फळ झाडं लावली होती, वांग्याची, मिरची, कोथिंबीरसुद्धा, मेथी, सगळी झाडं अशी ट्राय करून बघितली आहेत. पण आता हे टेरेस पॅक केल्यामुळे आहे त्या झाडांच्याकडे व्यवस्थित असं म्हणजे त्यांना त्यांच्याकडे लक्ष देता येत नाही किंवा ते अशी काढून त्यांना व्यवस्थित करता येत नाही. तर चला, गुलाबाचं झाड बघा, हे फक्त ह्याच्यावरचा कवर काढून ठेवला होता मी, आणि तरीसुद्धा त्याला 3 कळ्या आलेल्या आहेत. अक्षरशः इतकं छान झाड आहे ते, मस्तच. हे मिस्टरांच्या बड्डेला दिलं होतं गिफ्ट ऑफिसमधून. तर चला म्हटलं आज लाव्या, आणि कुंडी एक माझ्याकडे रिकामीच होती. तर आदू आता आहे इकडे, तिला आता मातीतच खेळायला आवडतं म्हटल्यानंतर पुढे पुढेच येत आहे ती. तर स्वरा पण आहेच. तर असं आहे, मला खूप म्हणजे खूप झाडं लावायला वेगवेगळ्या प्रकारची खूप आवडतात आणि झाडं मी लावलेली सगळी झाडं जगतात, मेन म्हणजे खूपच छान अशी ग्रो करतात. तशी मी काळजीच घेते झाडांची. आणि ह्या झाडांसाठी छान असं मोठं जागा असलेलंच घर बघायचं आहे, कारण जागा पाहिजे झाडं लावायला. खूप खूप झाडं आवडतात, त्यासाठीच असं घर पण दुसरं घेताना खूप छान असं मोठं जागा असेल समोर घराच्या, असंच बघून घ्यायचं झाडांच्यासाठी खास. तर चला, आता हे पॅक केल्यामुळेच थोडं मला खाली लॉन वगैरे आहे, आता खाली पूर्ण पेपर अंथरला होता मी. तर चला आता छान असे लावून घेऊया. तर ते झाड फक्त ह्या काळ्या कॅरीबॅगमध्ये होतं, तर त्याला 3 गुलाबाच्या कळ्या आल्या होत्या. इतकं छान ते मस्तच ह्या पिशवीमध्ये असताना सुद्धा ग्रो करत होतं. तर चला छान व्यवस्थित असं लावून घेते. ह्याचा कलर आहे पिंक, पिंक कलर आहे. तर व्यवस्थित असं लावून घेऊया. थोडं लॉनवरती पण माती वगैरे पडेल काय अशी भीती वाटत होती, कारण लॉनमध्ये एकदा काही बारीक बारीक गेलं तर ते लवकर निघत नाही. तरीसुद्धा थोडीफार जातच होती माती. आता परत ते थोड्या दिवसांनी लॉन काढून झाडल्यानंतर निघते सगळं त्याच्यातील. तर असं आहे. ओपन टेरेस असताना खूप छान वाटत होतं, भरपूर अशी झाडं लावायला वगैरे. ते लॉकडाऊनमधलं सिमेंटच्या बनवलेल्या कुंड्या वगैरे आधीपासून जे सगळी लोकं माझे स्टेटस वगैरे बघतात ना त्यांना माहीतच आहे किती छान छान कुंड्या खूप छान बनवल्या होत्या मी. अजून मॅडम आहेत त्याच्यातल्या 2-3 शिल्लक ठेवलेल्या आहेत मी तशाच. त्याच्यामध्ये काय झाडं वगैरे लावलेली नाही, पण तेव्हा खूप छान भरपूर झाडं घरीच होतो ना आपण सगळे तेव्हा, त्यामुळं खूप झाडं लावली होती. आणि वांग्याची मोठमोठ्या बादलीमध्ये अशी वांग्याची मेथी टाकून बघितली होती, कोथिंबीर, मिरच्या तर किती छान आल्या होत्या एकदम फ्रेश. तर तेव्हा खूप छानच. तर आता असं मोठंच घर घेऊन टेरेस समोर जागा असेल तर भरपूरच आपण झाडं लावू, सगळ्यांची इच्छा असतेच छान असं गार्डन आपल्या घरासमोर असावं. तर चला आता झाड मस्त लावून घेतलेलं आहे व्यवस्थित, त्याची मुळं खाली रिकामी केलेले आहेत. आणि हे महत्त्वाचं कंपोस्ट खत, ह्याच्यामुळे झाडं खूप छान ग्रो करतात. म्हणजे मी हे अक्षरशः गावी गेले की गावाकडून आणतेच, पण नर्सरीमध्ये पण विकत मिळतं कंपोस्ट खत, तर मी गावाकडून आणते, तसंच भरपूर प्रमाणात आणून ठेवते घरी. तर आता थोडंसं शिल्लक आहे. तर चला आता हे झाडाला घातलं की झाडाचं म्हणजे काही टेन्शनच राहत नाही आपल्याला, ते जगतही नाही. कंपोस्ट खतामुळे खूप छान. तर चला झाडं लावता लावता इकडे बघा काय दिसलेलं आहे मला, चिमणीने घातलेली तिकडे 3 अंडी. म्हणलं थोडं तण वगैरे पण आलं होतं साईटून झाडांच्या, तर मी बघायला गेले तर आत 3 अंडी होती. बापरे, मग मी त्या झाडाला काय हातच लावला नाही, मला भीतीच वाटली. अगदी झाड असं पूर्ण फुललं होतं साईडनं, आतलं काही दिसतच नव्हतं, फक्त त्याच्यामध्ये उगवलेलं बाकीचं सगळं कावड्या म्हटलं तर ते 3 अंडी दिसली. तर मी काय तिकडे हात लावलाच नाही. चला हे पण दुसरं झाड, हे पण ह्यांना एका कार्यक्रमाला गेल्यानंतरच मिळालं होतं. ह्या त्याचं नाव गुलाबाचं ते माहितीच आहे सगळ्यांना, पण ह्याचं काय नाव मला माहीत नाही. पाठीमागं आहे त्यांची नावं माहीत आहेत मला, spider plant, snake plant, money plant, पण ह्याचं नक्की माहीत नाही, कारण हे पण गिफ्टच मिळालं आहे त्यांना ह्याला गेल्यानंतर, कार्यक्रमाला गेल्यानंतर. तर चला हे पण असं छान कुंडीमध्ये लावून घेऊया मस्तपैकी.
बरेच दिवस ही आणून ठेवलीच होती, लावायचं लावायचं म्हटलं, त्यानंतर पावसाळा चालू झाला. मग पावसाळ्यामध्ये काय असं हे झालं नाही, पण आता पण आहेच पाऊस बऱ्यापैकी. छान अशा वातावरणामध्ये खूप छान जगतात झाडं. तर चला, हे पण छानच आहे, मस्तच. तर असं आता हे लावून घेत आहे. जागा भरपूर वगैरे प्रशस्त असेल तर छान असं आपल्याला गार्डनिंग असं करता येतं मस्तच. तर चलो, हे पण ते हे दोन असे मिळाले होते हे, आणि ह्या दोन्ही पण झाडांची मला नावं माहीत नाही आहेत, त्यामुळं चला लावून घेऊया. तुम्हाला माहीत असतील ह्या झाडांची नावे तर मला कमेंटमध्ये सांगा नक्की. तर हे पण छान असं गुलाबी पानांचं आहे, पर्पल गुलाबी असंच काहीतरी कलर आहे, शोचच आहे पानांचा कलर असल्यामुळे. तर चला ह्याची पण खालून मुळं रिकामी करून घेते आणि कुंडीमध्ये ट्रान्सफर करते, कारण खालून मुळं रिकामी केली की छान ते आपल्या कुंडीतल्या मातीमध्ये मिक्स होतं झाड. तर असं खालची पूर्ण माती रिकामी करून घ्यायची असते, त्यामुळं झाड आपल्या कुंडीमध्ये लगेच असते मुळं मिक्स मुळं सोडतं. तर चला, हे आपण झाडाचं काय नक्की नाव माहीत नाही आहे, पण तेच मिस्टरांना असं कार्यक्रमाला वगैरे गेल्यानंतर. पण कसं आहे बघा, आपण आता ह्या झाडांना मी पैसे देऊन जर नर्सरीमधून आणलं असतं तर मी ते लगेचच लावले असते, कारण त्याच्यासाठी आपण पैसे दिलेले असतात ना. पण हे कसं आपल्याला आता फुकट मिळालेलं आहे. फुकट म्हणण्यापेक्षा ते ज्यांनी कोण दिले ते प्रेमानंच दिलेले आहेत, पण ते फुकटच झाले. मग ते फुकट ज्या वस्तू असतात त्याचं थोडं महत्त्व आपल्याला नसतं. आपण चार पैसे देऊन एखादी वस्तू घेतली तर त्या वस्तूला खूप आपण जपतो किंवा त्याची खूप आपल्याला किंमत कळते. तसंच ह्या इथं पण माझं झालेलं आहे की ही प्रेमानं दिलेली आहेत सोडा, अशी काही हे नाही, पण तुम्हाला सांगते उदाहरण म्हणून एक एक्झाम्पल सांगते की एखादी आपल्याला जर फुकट वस्तू मिळाली तर आपण त्याची जास्त किंमत नसते आपल्याला, किंवा आपण त्याची जास्त व्हॅल्यू करत नाही, असं असतं. एक्झाम्पल दिलेलं आहे. पण नाही, ही आता प्रेमानंच ज्यांनी कोण दिलेलं त्यांनी दिलेले आहेत आणि मी लावल्यानंतर ही छान अशी जगवून पण दाखवणार आहे. सो चला, इकडं झालेलं आहे छान असं प्लांटिंग मस्तपैकी. खूपच खूपच झाडं जागा मला खूप अशी आता घर वगैरे घेताना मी छान बघूनच घेणार आहे, भरपूर झाडं लावता येईल अशी. तर चला, मोठी झाडं बाजूला करून ठेवते आणि ही लावलेली झाडं इथे मध्ये ठेवते, कारण ते लावल्यानंतर एक 8 दिवस तर त्यांच्याकडे व्यवस्थित लक्ष द्यावं लागतं, ती कशी ग्रो करतायत वगैरे, व्यवस्थित वाढतायत का नाहीत बघून. त्यामुळं हे करते मी, ही समोरच ठेवते आणि ती साईडला साईडला ती मोठी आहेत, त्यांच्याकडे एवढं लक्ष दिलं नाही तर चालतं. तर चला, आता झाडं छान लावून झालेली आहेत मस्तपैकी.
थोडं थोडं आणि लावल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकायचं, जास्त पाणी नाही घालायचं झाडांना कधीही लावल्यानंतर, नाहीतर ते पाणी पाणी होऊन मग ते झाड मरतंच. त्यामुळे थोडं थोडं प्रमाण पाणी घालायचं त्याला लावल्यानंतर लगेचच. तर चला छान असं खूप दिवसांनी मला झाडं लावायचीच होती, खूप माझ्या आवडीचंच काम आहे ते आणि ते आज मी फायनली केलं. सो चला इकडे स्वरा आहे, काय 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 कॅमेरा बघून इकडे बोलत आहे. टायमिंग वगैरे तुम्हाला सांगत होती ती. 5 वाजले होते आणि थोडंसं ऊन पण आलं होतं, पण ह्या साईडला आमच्या ऊन येत नाही, त्या तिकडची गॅलरी आहे ना तिकडं ऊन येतं. इकडे सकाळी थोडं येतं 12पर्यंत ऊन, तर तिकडच्या साईडला ऊन येतं. तर असं आहे छान असा कालचा दिवस गुरुवार होता. तर आधीचे ब्लॉग मला शेअर करायला थोडा लेटच झाला, कारण आजूची तब्येत बिघडल्यामुळे थोडा लेट झाला होता. मग म्हटलं आता गॅप पण यूट्यूबला आपण व्हिडिओ टाकू तेव्हा गॅप पण पडून चालत नाही, असं पण आहे. आपले सबस्क्राईब वगैरे वाढले पाहिजेत, त्यामुळं चला छान तिकडे स्वराच कॅमेरा हँडल करत आहे सगळा, काय काय बोलत आहे. तर ती सांगत होती 2 पेपर वगैरे राहिलेत म्हणून माझे, नाही माझे एकच पेपर राहिला मला सांगत होती. उद्या तिचा एकच आहे शुक्रवारी फायनल पेपर. तर असं आहे. तर इकडच्या दुसऱ्या गॅलरीमध्ये मी आलेली आहे आणि इकडे हे जेट प्लांट आहे. तर हे जेट प्लांट असं ते खूप पसरतं, खूप पसरतं. मग त्याला मी छोट्या कुंडीमध्ये लावलं होतं आणि ते पसरतच होतं, मग त्याला जागा कमी पडत होती, त्यामुळं म्हटलं दुसऱ्या कुंडीमध्ये त्याला ट्रान्सफर करू. मोठी माझ्याकडे होतीच मातीची कुंडी, त्याच्यामध्ये ट्रान्सफर करत आहे. हे छान आहे. ह्याच्यातली एक मला माझ्या माहितीनुसार घरी आपल्या हे प्लांट असलंच पाहिजे, जेट प्लांट म्हणून. हे आत पण जगतं बाहेर पण जगतं, पण हे कंपल्सरी घरी आपल्याला लावलंच पाहिजे. हे एक मनी प्लांट एक, त्यानंतर स्पायडर प्लांट आणि ते स्नेक प्लांट. ही अशी जी झाडं आहेत ना ही घरी कंपल्सरी असली पाहिजेत, तरच ते छान म्हणजे आपल्या घरासाठी पण खूप छान असतं. तर चला छान असं हे आता हे मातीची कुंडी होती, कशी पण खालून फुटलीच होती, म्हणलं त्याच्यामध्ये ट्रान्सफर करू म्हणजे ते छान जगेल. तर असं आहे मस्तपैकी मातीमध्ये छान असं मनसोक्त झाडं लावायला मिळालेले आहेत. तर छान आता ही झाडं लावल्यानंतर ह्याची पुढं लावल्यानंतरच नाही तर त्याची काळजी पण घ्यावी लागते व्यवस्थित. तर कंपोस्ट खतामुळे खूप छान झाडं होतात, सगळ्यांना सांगते मी. तर चला रात्री यांच्या मुलींच्या बरोबर थोडा टाइमपास चाललेला आहे. इकडे स्वरा काहीतरी ब्रेसलेट दाखवत होते, कोणतं ते त्याला मॅग्नेट होता आणि ते 2 हार्ट असे हाफ होते आणि ते एकमेकाला असे जॉईंट होतात. तिने तिच्या फ्रेंडसाठी ते आणलं होतं. तर चला ती मम्मा म्हणली बघ हे कसं होते, तर चला व्हिडिओ पण बनवूया म्हटलं आपण त्याच्यावरती. तर हे बघा ते हार्ट आहे असे हाफ हाफ दोन आणि हात जसे जवळ आणेल तसं ते जॉईंट होतं. तर मुलींच्या बरोबर मस्ती करून झाल्यानंतर इकडे आलेलं आहे माझ्या मिशोचं पार्सल. तर 2 पार्सल आले होते आज. मागचा 2 ऑगस्टचा जो सेल होता ना तेव्हा मी ऑर्डर केल्या होत्या. अजून बरीच पार्सल यायचे आहेत, पण सध्या तरी 2 आलेले आहेत. तर पहिला आता काय आहे हे बघूया.
तर मलाही वरून तर काय समजत नाही काय आहे. तर चला, हे आहे माझा ब्लॅक टॉप मागवलेला आहे मी. टॉप पण म्हणता येणार, शिरक टाईपच हा टॉप आहे. जसा आपला शिरक लांब लांब साईजचा असतो ना, तसा हा लॉंग टॉप आहे. ज्यांना जीन्स वगैरे घालण्यासाठी अलाउड नसते किंवा ज्या कम्फर्टेबल नसतात ना जीन्स टॉपमध्ये, त्यांनी हा घेतला तरी चालतो. बघा, छानच आहे. आतमध्ये जीन्स घालून वरून हा टॉप घालायचा. त्याला इथं निम्म्यापर्यंत वरती अस्तर होतं आणि खाली ट्रान्सपरंट होतं. पाठीमागं बॅक साईडला नॉट होत्या आणि खूप छान कापड होतं, एक नंबर. पाठीमागचा गळा बघू शकताय किती छान आहे, एकच नंबर टॉप आहे. म्हणजे असे लुक पण छान दिसतो ह्याच्यातून आपला. पण ज्यांना असे शॉर्ट टॉप जीन्स ज्या कम्फर्टेबल नसतात किंवा ज्या जीन्स घालू शकत नाहीत त्यांच्यासाठी पण छानच आहे. ह्याच्यातला थोडा जाड कापडामध्ये मिळतो का बघतो, त्याची लिंक तुमच्या शेअर करेन, ह्याची पण करेनच. खूपच छान आहे, एक नंबरच आहे. ह्याचा हे घालून पण मी ह्याच्यावरती व्हिडिओ करेन. सो चला, दुसरं पण पार्सल आहे, ते मेकअप प्रोडक्ट्स आहे, ते तुमच्याशी नंतर शेअर करेन मेकअपच्या व्लॉगमध्ये. मेकअपचं नाही, ब्युटी प्रोडक्ट होतं ते, ते तुमच्याशी नक्की मी शेअर करेन. तर चला, इकडे चाललेली आहे रक्षाबंधनची तयारी. तर स्वराच्या स्कूलमध्ये उद्या शुक्रवारी आहे रक्षाबंधन. तर ती आता म्हटली मम्मा मला राख्या पाहिजे. तर अक्षरशः म्हटली 10 राख्या पाहिजेत, 10 जणांना बांधणार आहे मी, माझे 10 भाऊ आहेत म्हणून अशी म्हणत होती मला. म्हटलं बापरे काय करणार. तर चला, ह्या आपण राख्या आम्ही आणलेल्या आहेत छान अशा मस्त स्टोनमध्ये, रेड कलर खूप छान दिसत आहेत, बघू शकताय.